जळगावात महाराष्ट्र एनजीओ समितीची पार पडली कार्यशाळा. महाराष्ट्र एनजीओ समितीचे अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे, उपाध्यक्ष डॉक्टर सुनीता मोडक यांचं सामाजिक संस्थांना CSR fund मिळण्यासह विविध विषयांवर मार्गदर्शन झालं. जळगाव जिल्ह्यातील अनेक सामाजिक संघटनांचा कार्यशाळेत सहभाग होता. सामाजिक संस्थांना अनेक गोष्टींच्या अडचणी येतात, त्या अडचणी दूर व्हाव्यात आणि त्यांच्या सहकार्याच्या आणि मदतीच्यासाठी व्यासपीठ उपलब्ध व्हावे या उद्देशातून महाराष्ट्र एनजीओ समितीची स्थापना करण्यात आली. या समितीची जळगाव शहरात कार्यशाळा नुकतीच पार पडली. कार्यशाळेमध्ये महाराष्ट्र एनजीओ समितीचे अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे, उपाध्यक्ष डॉक्टर सुनीता मोडक यांचे सामाजिक संस्थांना CSR fund मिळण्यासह विविध विषयांवर मार्गदर्शन झाले. यावेळी समितीच्या जळगावातील नियुक्त पदाधिकाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. जिल्हाभरातील अनेक सामाजिक संस्था, संघटना या कार्यशाळेमध्ये सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, मी सपना श्रीवास्तव, सामाजिक कार्यकर्ता. आज जळगाव येथील महाराष्ट्र एनजीओ समिती वतीने कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये जळगाव जिल्ह्याचे अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी सहभागी झाले जातात व त्यांना विशेष मार्गदर्शन महाराष्ट्र एनजीओ समितीचे युवराज सर आणि उपाध्यक्ष सुनीता मोडक यांनी केले. ज्या NGOला CSR fund भेटत नाही, त्यांनी कशा पद्धतीने ते CSR fund मिळावा आणि कोणते डॉक्युमेंट्स तयार करावे याच्यासाठी योग्य मार्गदर्शन केले आहे. आणि जर भविष्यात त्यांना योग्य CSR फंडसाठी काम करायचं असेल तर त्यांनी महाराष्ट्र एनजीओ समितीच्या वतीने मला संपर्क करावा. खूप काही NGO आहे सर, जे ग्राउंड लेवलवरती काम करतात, पण शासनाचा कोणताही लाभ त्यांना भेटत नाही, निधी भेटत नाही. काही की त्यांना माहितीच नाही आहे की आपला कोणता डॉक्युमेंट्स कंप्लीट असायला पाहिजे, आपण कुठून कोणती कंपनीकडून CSR fund घेऊ शकता. याच्या योग्य मार्गदर्शन आमचे जे सर आहे युवराज सर, ते करणार आहे. आणि त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहे त्यांनी आमच्यासोबत ते लिंक शेअर करावी, म्हणजे कोणते डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे आहे त्याची माहिती द्यायची आणि जे काही अपुरे डॉक्युमेंट्स आहे ते आम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन करून CSR fund कसा मिळणार आहे त्याच्या आम्ही मार्गदर्शन करणार आहे सर त्यांना. आणि खूप काही असे NGO आहेत सर, जे स्वतःच्या खिशात पैसे टाकून हे सामाजिक कार्य करतात आणि खूप काही लोकांपर्यंत पोहोचतात, पण त्यांना शासनाचा निधी भेटायला पाहिजे ताकी आणखीन जे गरजू लोक आहेत त्यांना पण त्याचा लाभ मिळायला पाहिजे. याच्यासाठी आमची जे महाराष्ट्र समिती NGO आहे हे कार्य करणार आहे ताकी त्यांना ते लाभ भेटायला पाहिजे.